मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला यश मिळवायचं असतं, पण अनेक वेळा आपल्या चुकीच्या सवयींमुळे ते यश दूर जातं. आज आपण अशा 5 सवयी पाहणार आहोत ज्या आपल्याला आयुष्यात यश मिळवायला अडचण निर्माण करतात आणि यात जर आपण सवयींना बदललं नाही तर आपल्याला आयुष्यभर गरीब राहावं लागू शकतं. चला तर मग सुरू करूया. पहिली सवय, आळशीपणा. आपण सर्वजण कधी ना कधी काहीतरी करायचं ठरवतो, पण काही कारणामुळे आपण ते करणार नाही. आजचं काम उद्या करणार असं विचार करणं हेच आळशीपणाचं प्रतीक आहे. पण लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी कष्ट आणि वेळेचं महत्त्व आहे. आळशीपणाचं कारण म्हणजे आपल्याला आपल्या भविष्याचा आदर नाही आणि म्हणून आपण यशस्वी होऊ शकत नाही. नंबर 2, फालतू लोकांशी वेळ घालवणं. दुसरी सवय आहे फालतू लोकांशी वेळ घालवणं. जे लोक तुमच्यापेक्षा यशस्वी नाहीत ते तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करतात. त्यांच्याशी वेळ घालवणं ही तुमच्या भविष्याची एक मोठी चूक आहे. तुम्हाला यश मिळवायचं असल्यास तुमच्या वेळेला योग्य लोकांमध्ये खर्च करा. जर तुम्ही मित्रांमध्ये घालवल्या वेळापेक्षा काम करण्यावर अधिक लक्ष दिलं तर तुमचं भविष्य चांगलं होईल. नंबर 3, अविचारांचे खर्च. तिसरी सवय आहे अविचारांचे खर्च. माणसाचं भविष्य त्या पैशावर अवलंबून असतं जो तो आज खर्च करतो. तुम्ही ज्या गोष्टींवर पैशाची उधळण करता त्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत का? तुमचं लक्ष पैसे मिळवण्यासाठी असायला हवं. त्यासाठी तुम्हाला पैशाचं योग्य व्यवस्थापन विचारपूर्वक खर्च करायला पाहिजे. चौथी सवय, योजना न आखणे. योजना न आखणे हे तुमचं ध्येय निश्चित केलं तरी त्यावर काम करण्याची योजना ठरवली नाही तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. यशाच्या वाटेवर त्याच मार्गावर चालत राहा, पण त्यासाठी तुम्हाला एक ठरवलेली प्रभावी योजना बनवायला हवी. नंबर 5, अस्वस्थतेचा शिकार होणं. म्हणजेच तुमच्या अस्वस्थतेमुळे तुमच्या कामात गडबड होणं. तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टींवर विचार करत राहिलात आणि यामुळे तुमचं मन विचलित होतं, तुमचं लक्ष मुख्य गोष्टींकडे लागणार नाही. अस्वस्थतेला सोडून दिल्याशिवाय तुमचं जीवन संपन्न होऊ शकणार नाही. मित्रांनो, या 5 सवयी आत्ता सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढील प्रवासाला सुरुवात करा. त्याचवेळी कठोर परिश्रम करा, प्रगतीची योजना बनवा आणि त्यानुसार काम करा. तुमचं यश तुमचं होईल. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्ही या सवयींवर काम करायला सुरुवात केली तर तुमचं जीवन नक्की बदलू शकतं. ह्या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब.